शक्तीपीठ महामार्गाला तारदाळमधील शेतकऱ्यांचा कडाडून विरोध. हातकणंगले तालुक्यातील तारदाळमधील काही शेतकऱ्यांची जमीन सरकार शक्तीपीठ महामार्गासाठी संपादित करू पाहत आहे. या अनुषंगाने गुरुवारी रात्री मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे यांच्या मार्गदर्शनाने तारदाळमधील सर्व शेतकऱ्यांची एकत्रित बैठक पार पडली. या बैठकीत शक्तीपीठ महामार्गाला कडाडून विरोध दर्शवला.
वाढती लोकसंख्या आणि घटते शेती क्षेत्र यामुळे भविष्यात अन्नसुरक्षा संकटात येण्याचा धोका स्पष्ट दिसतोय. अशावेळी इथून पुढे पिकाऊ सुपीक जमीन एक इंच सुद्धा रस्तेच काय तर कोणत्याही विकास कामासाठी गेली नाही पाहिजे, अशी भावना शेतकऱ्यांनी याप्रसंगी आपल्या मनोगतात व्यक्त केली. नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग, नागपूर तुळजापूर महामार्ग यासह इतरही रस्त्यात हजारो हेक्टर सुपीक जमिनी गेल्या आहेत. या जमिनींचे शेतकऱ्यांना दामदुपटीने पैसे मिळाले असे सरकार म्हणत असले तरी असा आलेला पैसा शेतकऱ्यांजवळ राहत नाही. शेती गेली, आलेल्या पैशातून उपजीविकेचे कोणतेही साधन निर्माण करू न शकणारे अनेक शेतकरी रस्त्यावर आलेले आपण पाहतोय. ते शक्तीपीठ महामार्गाने देखील होणार आहे. या सुपर एक्सप्रेस सेवेसाठी राज्य सरकार हजारो हेक्टर जमीन राष्ट्रीय महामार्ग रिअल इस्टेट कायद्याअंतर्गत संपादित केली जात आहे. याला सर्व शेतकऱ्यांनी विरोध दर्शवणं गरजेचं असून 18 जून रोजी कोल्हापूर येथील मोर्चाला जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन वसंतराव मुळीक यांनी यावेळी केलं. यावेळी शक्तीपीठ बाधित शेतकरी यांच्यासोबत तारदाळमधील सर्व शेतकरी, विविध संस्थेचे पदाधिकारी, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.